चला तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला, चला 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 तुम्ही नाटकाला चला, चला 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 तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला.
चलो स्टार्ट.
अरे थांबा थांबा, अरे थांबा, अरे तुम्ही पण थांबा ना रे. हा इकडे नाईट पार्टी चालू आहे. तुम्हाला माहिती या डीजेच्या आवाजामुळे झाडांवर परिणाम होतो, आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो.
ते कसं काय?
तुला माहित नाही का ते कसं काय? एवढ्या जोरा जोरात आवाज येतो डीजेचा, मग झाडांवर दबाव पडतो, म्हणून आपल्याला श्वास घ्यायला खूप त्रास होतो.
ए आरची, हे पैसा इकडे ये.
काय ग?
अरे मी नवीन हे आणले, फटाके आणले.
कोणती नवीन फटाके आणले?
अगं मी नवीन भुई चक्कर आणले.
दाखव ग, दाखव.
ये.
हा, तुझी फटाके तर सुस्ती आहे.
आता तुझी फटाके दाखव.
छान दाखवते.
आ, तुझी तर फटाके फुसकी निघाली.
थांब ग.
अरे अरे, तुला तर अस्थमाचा त्रास आहे ना?
हो.
तरी पण तू फटाके पेटवतोस. तुला आता समजलं या फटाक्याच्या धुरामुळे किती त्रास होतो तर? या फटाक्याच्या धुरामुळे फक्त मानवालाच नाही ते इतर पशुपक्ष्यांना सुद्धा त्रास होतो.
सुनो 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 मेरे प्यारे और भाई और बहनों, आज रात बारह बजे से दस दिनों के लिए लॉकडाउन लगेगा.
आई, अगं तू एवढी सकाळपासून का खोकतेस? अरे मला श्वास घ्यायला त्रास होतोय. अगं तुला तर ताप आलाय खूप. तुला असं वाटतं की तुझा कोरोना झालाय. चल मास्क लाव. डॉक्टर.
ठीक आहे.
सिस्टर, हिला कोरोना झालाय आणि ऑक्सिजनचं लेवल पण कमी झालंय. आपल्याला ऑक्सिजन सिलेंडर आणावे लागतील.
पण सर, आपल्याकडील ऑक्सिजनची बॉटल संपले आहेत.
मग ते त्यांच्या नातेवाईकांना कळवा.
तुम्हाला ऑक्सिजनची बॉटल आणायला.
ऑक्सिजनच्या बाटल्या आहेत पण पन्नास हजार लागतील. ऑक्सिजनच्या बाटल्या आहेत पण एकच आहे. तुम्हाला ऐंशी हजार द्यावे लागतील.
एवढे पैसे मी कुठून आणू? आता मी काय करू?
बघितलं
माझ्या आईला मी कसं वाचू?
बघितलं बघितलं ह्या प्रदूषणामुळे काय काय होत आहे. जर का आज तुम्ही झाडे वाचवली असती तर तुम्हाला ऑक्सिजन भेटलं असतं. खेळ मांडला.
मांडला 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 मांडला. अरे बस बस, किती वेदना देणार आहात तुम्ही लोक. मी हवा आहे, मला दूषित करून तुम्ही तुमच्या जीवनाशी खेळत आहात. एवढ्या निरकट्ट्याने मरून जाऊ नका. या तुमच्या जीवनात अजून म्हणून सांगत असते, तुम्ही म्हणून सांगत असते, बेजबाबदार वागू नका.
कावळा
करतो काव काव, म्हणतो माणसाला झाड लाव. कावळा करतो काव काव, म्हणतो माणसाला झाड लाव. माणसा माणसा वेळ कर, माणसा माणसा वेळ कर.